काँग्रेसचे बंडखोर उमेदवार राजाभाऊ ठाकूर काँग्रेसमधून निलंबित, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडून कारवाई. श्रीवर्धन मतदारसंघातील काँग्रेसचे बंडखोर उमेदवार राजाभाऊ ठाकूर यांच्यावर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडून निलंबनाची कारवाई करण्यात आली असून राजाभाऊ ठाकूर हे श्रीवर्धन मतदारसंघात अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहेत. काँग्रेसने महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार अनिल नवगणे यांना पाठिंबा दिला असून राजा ठाकूर रणांगणात उतरल्याने मतांचे विभाजन होणार असल्याचे बोलले जात आहे. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Shrivardhan.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.